नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने ओव्हनशिवाय तयार होणारा मऊसूत स्पॉन्जी आणि चवीला अगदी अप्रतिम असा केक. हे पहा, सर्वप्रथम आपण केकच्या भांड्याला तेल लावून घेऊन घेणार आहोत, जेणेकरून तो केक चिटकणार नाही. आणि त्याचबरोबर मी इथं बटर पेपर लावला आहे, नाही लावला तरीही चालेल, नुसतं तेल लावून ठेवलं तरीही चालेल. आता हे सगळं आधी तयारी करून ठेवायची, म्हणजे जेव्हा साहित्य आपलं केकचं तयार होईल तेव्हा गडबड होणार नाही. आणि हे पहा, अशा पद्धतीने तयार आहे. आता आपण एकीकडे गॅसवरती कढई ठेवून त्याच्या स्टँड ठेवलेला आहे आणि आता दुसरीकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये दीड कप रवा घेतलेला आहे, अर्धा कप गूळ घेतलेला आहे आणि ते मिक्सरवरती एकजीव करून घेतलेला आहे. इथं पिकलेली केळी घेतली, लक्षात ठेवा पिकलेली केळी घ्या, कच्ची किंवा अर्धी पिकलेली अशी घेऊ नका, जेणेकरून आपल्याला त्याचं केक बनवायला त्रास होईल. अशी पिकलेली केळी असली की त्याचा केक खूप छान होतो. तुम्ही याचं मिक्सरवर पण बारीक करून घेऊ शकता, मी चमच्याने केलं आहे. इथे पाऊण कप दूध घातलेलं आहे आणि अर्धा कप तेल घातलेलं आहे. हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं, छान मिक्स करायचं, जेणेकरून कुठेही त्याचे लम्स राहिले नाही पाहिजेत. त्याच पद्धतीने आता आपण जे मिक्सरवर बारीक केलेलं होतं रवा आणि गुळाचं साहित्य, ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि एकसारखं करायचं आणि दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवायचं. आता दहा ते पंधरा मिनटानंतर मी याच्यामध्ये माझ्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घातलेत. मी अक्रोड घातलेले आहेत, कारण की केळाबरोबर अक्रोड हे खूप छान जातात. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर आणि चवीनुसार, चवीनुसार म्हणण्यापेक्षा हलक्यासा चव येण्यासाठी म्हणून मीठ घातलेलं आहे. चिमूटभर मीठ घालाल आणि वेलची आणि जायफळ फूड पूड घालाल अर्धा चमचा. आता इथं मी आधी वेलची पूड घातली आणि नंतर जायफळ पूड घातलेली आहे, जायफळ किसून घातलेलं आहे. तुम्ही तसं पुडीबरोबर घातलं तरीही चालेल. आता हे सर्व साहित्य छान एकजीव करून आपल्या टीन जो तयार केलेला आहे केकचा त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. बिना ओव्हनचा आहे, घरच्या घरी बनतो, काहीही मेहनत लागत नाही, फक्त चाळीस मिनिटामध्ये केक तयार होतो. चहाच्या वेळेला खायला अप्रतिम लागतो. चहाच्या वेळेला आपल्याला छोटी मोठी भूक असते, त्यामुळे त्यावेळेला हा केक खाल्लात ना तो खूप खरंच छान वाटेल आणि चवीला एकदम अप्रतिम होतो. तुम्ही करूनच बघाल आणि मला सांगाल पण. तुम्ही कमेंट करत नाही त्याच्यामुळे मला कळत नाही तुम्हाला आवडतात का नाही रेसिपीज. ते हे पहा, अशा पद्धतीने चेक करायचं, ती सुरी जी आहे ती क्लीन निघते आणि आपल्याला कळतं की केक झाला आहे म्हणून. थोडा गार झाला की मग आपण त्याला डिमोल्ड करून घ्यायचा, म्हणजे काढून घ्यायचा अशा पद्धतीने. तुम्ही गार झाल्यावर काढा, मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथे गरम गरम काढला होता. हे पहा, आता काढलाय ना, याच्यावरचा सगळा कागद आपण काढून घ्यायचा आहे. काढून घेतल्यानंतर तो कट करून तुम्हाला दाखवते, पण तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करत नाही आहे तर मला प्लीज कमेंट करा, सपोर्ट करा आणि शेअर करा व्हिडिओज. काही नवीन आयडिया असतील तर त्याही माझ्याबरोबर शेअर कराल. हे पहा, अशा पद्धतीने हा केक तयार होतो.
बघा किती छान झालाय ना. आता गरम काढलाय म्हणून तुम्हाला असा वाटतोय, थोडा गार झाल्यावर काढला ना तर खूप सुंदर लागतो, खूप इझिली आणि मस्त निघतो एकदम तो केक. आता हे जे आहे हे पहा, तुम्हाला मी आतून पण दाखवते की तो कसा झालाय. तुम्हाला वाफा दिसतील त्याच्याबरोबर की किती गरम गरम काढलाय मी तो केक. हे पहा, है ना, गरम काढलाय बघा, वाफ सगळी निघतीये त्याच्यातनं बाहेर. अशा पद्धतीने टी टाईम केक म्हणा किंवा मुलांच्या डब्यासाठी म्हणा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.